गणपती बाप्पा
मोरया. गणपती देवा करी तुझी सेवा, नवस बोली न रे देवा, नवस बोली न रे.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस बोली न रे देवा, नवस बोली न रे.
पाच फळांनी पाच फुलांनी दुर्वा वाहीन रे देवा, दुर्वा वाहीन रे.
पाच फळांनी पाच फुलांनी दुर्वा वाहीन रे देवा, दुर्वा वाहीन रे.
गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस बोली न रे देवा, नवस बोली न रे.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस बोली न रे देवा, नवस बोली न रे.
दारातले तुळशी गे पानन पान फुलशी गे पानन पान फुलशी.
दारातले तुळशी गे पानन पान फुलशी गे पानन पान फुलशी.
गळ्यातल्या मंगळसूत्रासाठी किती नारी वनवासी गे किती नारी वनवासी.
गळ्यातल्या मंगळसूत्रासाठी किती नारी वनवासी गे किती नारी वनवासी.
दारातले तुळशी गे पानन पान फुलशी गे पानन पान फुलशी.
दारातले तुळशी गे पानन पान फुलशी गे पानन पान फुलशी.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातीला.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला.
दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला.
स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला.
स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला.
भगिनींना जागवीन संघटित करीन.
भगिनींना जागवीन संघटित करीन.
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
होईल हो विकास देशाचा होईल.
होईल हो, विकास देशाचा होईल.
जर प्रत्येकाने विचार केला तर होईल.
जर प्रत्येकाने विचार केला तर होईल.
विकास देशाचा घडवूया, स्वच्छ भारत करूया.
विकास देशाचा घडवूया, स्वच्छ भारत करूया.
स्वच्छतेचे संदेश देऊन जाय.
स्वच्छतेचे संदेश देऊन जाय.
आम्ही प्रगतीची पाहत होतो वाट.
आम्ही प्रगतीची पाहत होतो वाट.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा.
तेथे उभा आहे ग यशोदेचा कान्हा.
कान्हा नको मारू रे रंगाची पिचकारी.
कान्हा नको मारू रे रंगाची पिचकारी.
तुझ्या पिचकारीने भिजल माझी साडी.
तुझ्या पिचकारीने भिजल माझी साडी.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
औवा वाजे पौवा वाजे औवा वाजे रे.
औवा बजे पौवा बजे औवा बजे रे.
अंबे मातेचा गरबा खेळा रे.
अंबे मातेचा गरबा खेळा रे.
गरबा खेळायला कोण कोण आली रे?
गरबा खेळायला कोण कोण आली रे?
सोनुर्लीची माऊली देवी आली आली रे.
सोनुर्लीची माऊली देवी आली आली रे.
औवा वाजे पौवा वाजे औवा वाजे रे.
औवा बजे पौवा बजे औवा बजे रे.
आंबा पिकतो रस गळतो.
सांगूची तरी थांबा आता, थांबा.
कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
परत सुरू करूया, स्टॉप कर.
थांब थांब.
सुई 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 कशा होई?
बोल, व्हिडिओ पॉज कर, परत करतायत.
स्टार्ट कर. जुई सुई. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला उडून पोरी आल्या दुरून. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा अमुच्या वेण्या झाल्या लाल, अमुच्या वेण्या मोकळ्या, सोनाराच्या साकळ्या. घडव घडव रे सोनारा, माणिक मोती गुल्लारा. बशी बाई बशी, काचेची बशी, हात लावू नका मला एकादशी. शंकराच्या पिंडीवर अगरबत्तीचा वास, आम्ही दोघे मैत्रिणी मॅट्रिक पास. हु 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 हु.
किकीचं पान फुगडी. की सागर माझा सुसू, अलग बाई गुजरणी, कापूस पिंजुनी, सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा.
म्हणा बघू सगळ्यांनी. कापूस आमचा
किकीच पान बाई की बाई की की
सागर माझा सुसू, आल्या ग बाई उजळणी, कापूस घ्या ग पिंजुनी, कापूस आमच्या सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा. किकीच पान बाई की की, सागर माझा सुसू. झालं.
तर भाषा
मसाला.
तिखट मीठ मसाला, इतर भाषा तोडीला. आज वार सोमवार, मराठीचा जय जयकार. तिखट मीठ मसाला, मराठी शब्द वाढवूया. तिखट मीठ मसाला, मराठी अभिमान ठेवूया. तिखट मीठ टूश, पैंजण घालून नटूश. ही पैंजण कोणाची? ही पैंजण जावेची. हटूश पानबाई हटूश, हटूश पानबाई हटूश.
टप टप टाकीत टाका झाले माझा घोडा, पाठीवरती
दीन मखमली, पाय रुपेरी तोडा. टप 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 टप. घोडा माझा फार हुशार, पाठीवरती होतो स्वार. नुसता त्याला पुरे इशारा, तशाच चाबूक ओढा. पाठीवरती दीन मखमली, पाय रुपेरी तोडा. टप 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 टप. आपण खेळूया, चला आपण खेळूया. चला चला ग सैन करू आनंद साजरा माझ्या लेकीच्या जन्माचा, माझ्या लेकीच्या जन्माचा, माझ्या लेकीच्या जन्माचा. अगं माझ्या घरी आली अशी धनाची पेटी, माझी लाडाची सानुली, माझी लाडाची सानुली, माझी लाडाची सानुली. पण वाटे भीती मनी, कशी करू हिला मोठी, कसे रक्षावे संकटी, कसे रक्षावे संकटी, कसे रक्षावे संकटी.
धु, निर्मळ स्वच्छ धुण धु. मशीन बंद पडलंय ग, सखून दांडी मारली ग, सखून दांडी मारली ग, मशीन बंद पडलंय ग. म्हणूनच म्हणते धुण धु, धु बाई धु, धुण धु. व्यायाम घडवी सुंदर ग, कशाला जिमला जातेस ग. आम्ही बिघडतोय तुम्ही बिघडा, घरच्या घरी काम करा. म्हणूनच म्हणते धुन धु, धु बाई धु, धुण धु. हे धुण कोणाचं? हे धुण सासूचं.
खुसू खुसू.
हे धुण कोणाचं? हे धुण सासऱ्यांचं.
खुसू खुसू.
हे धुण कोणाचं? हे धुण धीराचं.
खुसू खुसू.
हे धुण कोणाचं? ह्यांचं नी माझ.
खुसू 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 खुसू.
जबरदस्त.
बस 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 आपटे आपटे आपटे.
सारू सारू सात पेढे मांडू एक पेढा मोठा मोठा, सई आली पोटा पोटा, सईच्या कानी बुगड्या बुगड्या, आम्ही घालू फुगड्या फुगड्या.
माका येणार नाही काय. सगळे फाटतात पॅन.
आव किती जाना सगळीच फोकाणा, चढवा सगळीच फोकाणा. पपईची पाना आव किती जाना सगळीच फोकाणा, चढवा सगळीच फोकाणा.
दारातलो मांगो धीर माझो लांगो, टिचरान व्हरतलो, चेडवा इस्कुलान वयतलो.
दारातलो मानगो धीर माझो लांगो, इस्कुलान वयतलो, चेडवा इस्कुलान वयतलो.
पपईची पानां हांव कितें जाणा सगळीच फोकाणां, चेडवा सगळीच फोकाणां.
पपईची पानां हांव कितें जाणा सगळीच फोकाणां, चेडवा सगळीच फोकाणां.
दारातलो पतारो माऊ माझो म्हातारो,
बाकार चेडवा
बसतलो, बाकार बसतलो. दारातलो म्हातारो माऊ म्हजो म्हातारो, बाकार बसतलो, चेडवा बाकार बसतलो.
पपईची पानां हांव कितें जाणा सगळीच फोकाणां, चेडवा सगळीच फोकाणां.
पपईची पाना अहो किती जाणा, सगळीच पोकाणा चेडवा, सगळीच पोकाणा.
चुंबाचो शिरो घो माझो हिरो, पिक्चरान व्हरतलो चेडवा, पिक्चरान व्हरतलो.
चुरयाचो शिरो गो माझो हिरो, पिक्चरान व्हरतलो चेडवा, पिक्चरान व्हरतलो.
चल गो सकू लाय गो कुकू कोंबो आरावलो, गो सकू कोंबो आरावलो.
चल गो सकू लाय गो कुकू कोंबो आरवलो, गो सकू कोंबो आरवलो.
माऊलीच्या देवळात सकू घंटा वाजली गो सकू घंटा वाजली.
माऊलीच्या देवळात सकू घंटा वाजली, गो सकू घंटा वाजली.
चल गो सुकू लाय गो कुकू कोंबो आरावलो, कुकू कोंबो आरावलो.
चल गो सकू लाय गो कुकू कोंबो आरवलो, गो सकू कोंबो आरवलो.
हल्लीच्या पोरी फॅशनेबल, गोवा फिरतात दुनियेभर.
हल्लीच्या पोरीना नको शेती, नको शेती, भविष्यात काय गो खतरे माती खतरे. सफेद साडीला साबणाचं ते हल्लीच्या पोरीचे कानावर केस, कानावर केस.
बिस्किटात बिस्किट मारीच ग, मारीच ग, मावळीची लेकी भारीच ग, भारीच ग.
पोरी हात मी पाटल्याच्या धन, पाटल्याच्या धन, सोडू नका तुम्ही बापाचं मन, बापाचं
झम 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 झम.
मस्त मस्त.
खाऊन दे सगळ्यांका एक.
गो.
नको नको
नको फुक्या खाता ना गो पोरग्या.
नको.